प्रस्थापित स्थानिक राजकीय नेत्यांच्या इच्छाशक्ती अभावी सोलापूरचा विकास खुंटला असा आरोप वंचित बहुजन आघाडीचे सोलापूर लोकसभा मतदारसंघातील उमेदवार राहुल गायकवाड यांनी केला.
वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं सोलापूर लोकसभा राखीव मतदारसंघात राहुल गायकवाड यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. त्यानंतर सोलापुरात आयोजित पत्रकार परिषदेत राहुल गायकवाड यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. सोलापूरची सद्यस्थिती, विविध प्रश्न आणि पुढील वाटचाल या संदर्भात त्यांनी मतं मांडली. पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नांना अभ्यासपूर्ण उत्तरं दिली. एकेकाळी सोलापूर शहर जिल्ह्याचा मोठ्या प्रमाणात विकास झाला होता. मुंबई महापालिकेपेक्षाही सोलापूर शहर अधिक विकसित होतं. मात्र सद्यस्थिती पाहिली तर विदारक चित्र पाहायला मिळतं. याबद्दल वाईट वाटतं. 2001 पासून मी समाजकारणात सक्रिय आहे. येथील प्रस्थापित राजकारण आणि राजकीय नेत्यांमध्ये सोलापूर शहर जिल्ह्याचा विकास करण्याची इच्छाशक्ती नाही. विकास व्हावा असं त्यांना वाटत नाही. यामुळं उद्योगधंदे परत आले नाहीत. बेरोजगारी निर्माण झाली. युवकांचं स्थलांतर होत आहे. येथील राजकीय नेत्यांनी स्वार्थापोटी शहराच्या विकासाचा विचार केला नाही. केवळ स्वतःच्या विकासाकडे लक्ष दिलं. यामुळंच सोलापूर शहराची अधोगती झाली आहे असा आरोप करत मला संधी दिल्यास सोलापूरला पुनर्वैभव प्राप्त करून देईल असा मानस वंचित बहुजन आघाडीचे सोलापूर लोकसभा मतदारसंघातील उमेदवार राहुल गायकवाड यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केला.
त्यासमोर जो मूळ प्रश्न आहे तो सोलापुरी जनतेचा आहे, गोरगरिबांचा आहे. त्यांच्यासाठी मी आहे इथे. माझा फोकस फक्त जनतेकडे आहे. माझं मूळ फाईट जी आहे ती तत्वांवर आहे. एखाद्या नेत्यांनी, एखाद्या सामाजिक कार्यकर्त्यांनी, आता नेता म्हटलं तरी तो सामाजिक कार्यकर्ताच असतो, त्या सामाजिक कार्यकर्त्यांनी कशी अंमलबजावणी करावी शासनाची, गव्हर्नन्स ज्याला म्हणतो आपण, ती कशी करावी हे मला पटत नाही आतापर्यंत जे झालेलं आहे ते. त्यामुळे मला ही संधी मिळाली तर त्या गव्हर्नन्सचा पुरेपूर उपयोग मी माझ्या जनतेसाठी करीन. इंडस्ट्रीज जी आहेत प्रामुख्याने आपण जर टेक्स्टाईल इंडस्ट्रीचा मी थोड्या वेळापूर्वी उल्लेख केला की टेक्स्टाईल इंडस्ट्री आहे ती आता डेड झाली आहे, ती बऱ्यापैकी चेन्नईला गेली. आपल्याकडे जास्तीत जास्त थोडेफार पॉवरलूम्स आहेत. आता सध्याच्या काळाला जर बघितलं तर are lot of industries that खूप सारे इंडस्ट्रीज येऊ शकतात इकडे. इंडस्ट्रीज म्हणजे कसे, जशी IT industry झाले, IT industry पुण्यालाच का असावी, बँगलोरलाच का असावी, ती सोलापूर सारख्या छोट्या ठिकाणी छोटे कॉल सेंटर्स येऊ शकतात जिकडे करून तरुण वर्गाला नोकरी मिळेल.
या पत्रकार परिषदेला जिल्हा प्रभारी डॉक्टर क्रांती सावंत, जिल्हाध्यक्ष श्रीशैल गायकवाड, अनिरुद्ध वाघमारे, पांडुरंग खांडेकर, प्रशांत गोडेवार, नागेश माने यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.